नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला होळीच्या सणानिमित्त गव्हाच्या पिठाची मस्त अशी मऊ लुसलुशीत तेलपोळी तयार करायची. पोळी मस्त मऊ लुसलुशीत तयार होते, खायला खूपच छान लागते. तर तेलपोळी तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ती कशी तयार करायची हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि माझी रेसिपी लगेचच तुम्हाला बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपल्याला मऊ लुसलुशीत तेलपोळ्या तयार करायच्या, तर साहित्य आधी काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी एक कप भरून चण्याची डाळ घेतली. चण्याची डाळ निवडून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतली आणि भरपूर पाणी घालून एक तासभर भिजवून घेतलेली आहे. त्याच कपाने दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ मी मैद्याच्या चाळणीने दोन वेळा चांगलं चाळून घेतलेलं आहे. त्याच कपाने एक कपभर गूळ सुरीने खिसून घेतलाय. इथे चवीनुसार मीठ घेतलंय. वेलची पूड एक चमचा घेतले. जायफळ आपल्याला खिसून घालायचंय. इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आणि तेल आपण नंतर घेऊया. आता आधी आपण चण्याची डाळ कुकरला शिजण्याकरता लावूया. आपल्याला कुकरला डाळ शिजवून घ्यायची, तर पाण्यासकटाच मी चण्याची डाळ कुकरमध्ये घालते. मला आमटी पण करायची आहे थोडीशी नंतर, त्याच्याकरता मी आणखी थोडंसं पाणी घालते. अर्धी वाटी आणखी पाणी घालते, म्हणजे आमटीसाठी डाळीचा कट आपला इथे थोडासा निघेल, त्याच्याकरता मी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. जर डाळ भिजवून घेतलेली असेल तर इंचभर पाणी वरती घालायचं, म्हणजे डाळ शिजण्यापुरतं पाणी पुरेसं होतं. जर तुम्हाला आमटी करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता आणि डाळ भिजवून नसेल घेतलेली तर तुम्ही भरपूर पाणी घालून डाळ सात ते आठ शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकता. तर आता आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या. तर आपण आता कुकर गॅसवरती ठेवूया. आता पुरणाला रंग येण्याकरता थोडीशी हळद घालूया, एक पाव चमचा, आणि चमचा भरून तेल घालूया, म्हणजे डाळ छान अशी मऊसूद शिजली जाईल. कुकरचं झाकण लावूया आणि पाच शिट्ट्या काढूया. आता कुकरला पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. आता आपण कणिक मळून घेऊया. तर सगळं गव्हाचं पीठ परातीमध्ये घेऊया. आता चवीनुसार मीठ घालूया.
आणि रंगासाठी थोडीशी हळद घालूया, पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी सुद्धा चालते, पण पोळीला मस्त असा पिवळा रंग येतो त्याच्याकरता थोडीशी हळद घातली. आता थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक चांगली मळून घेऊया. सगळे एकदा हाताने मिसळून घेऊया. आता मीठ आणि हळद पिठामध्ये चांगली मी मिसळून घेतलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला फार सैलसर किंवा घट्टही नाही मळायचं, मध्यम सैलसर असं मळून घ्यायचंय. आपण नेहमी चपातीला मळतो त्या पद्धतीनेच पीठ मळून घ्यायचंय. नंतर आपल्याला हवं तसं पीठ सैल करून घ्यायचंय मळून मळून. त्याच्यासाठी आधीच सैल नाही करायचं, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. मी अशी कणिक मळून घेतलेली आहे, फार सैलही नाही फार घट्टही केलेली नाही. आता पाण्यामध्ये हात बुडवून थोडं थोडं पाणी घेऊन आपण चांगली कणिक एकदा मळून मळून घेऊया. हे बघा, असा पाण्याचा हात घेऊन कणिक चांगली मऊ अशी मळून घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने, म्हणजे कणकीला चांगला चिकटपणा येतो, कारण आपण इथे मैदा वापरलेला नाहीये, फक्त गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. हे बघा, पाच मिनिटं कणिक मी चांगली मळून मळून घेतले. आता आपण थोडंसं हाताने तेल घेऊया आणि चांगली कणिक एकदा पुन्हा मळून घेऊया. बघा, साधारण दोन चमचे इतकं तेल घालून मी कणिक चांगली मळून मळून घेतलेली. आता एका भांड्याला थोडंसं तेल लावूया आणि ह्याच्यामध्ये कणिक ठेवूया. वरून सुद्धा एक चमचाभर तेल घालायचं, म्हणजे वरून कणिक सुकणार नाही. आणि झाकून ठेवूया दहा ते पंधरा मिनिटं आणि तोपर्यंत आपण पुरण करून घेऊया. हे बघा, डाळ सुद्धा आपली छान मऊसूद शिजलेली. हे बघा, अगदी अशी मऊ झालेली आहे. आता आपण ही डाळ सगळी निथळून काढूया. हे बघा, मी जाळी घेतलेली आहे आणि खाली भांडं ठेवलंय. आता आपण डाळ सगळी जाळीवरती घालूया. हे बघा, पाच मिनिटं आपण अशीच डाळ ठेवूया, म्हणजे सगळं पाणी नितळलं जाईल. आता डाळ पण आपली चांगली नितळलेली आहे. आता आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे, तर मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. आपण डाळ घालूया कढईमध्ये.
आता एक कप डाळीसाठी एक कपच मी गूळ असा सुरीने बारीक करून घेतलाय. तुम्ही गूळ खिसून पण घेऊ शकता किंवा गूळ पावडर पण वापरू शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर सुद्धा वापरू शकता. जर तुम्हाला कमी थोडासा गूळ करायचा असेल तर थोडासा यातला कमी सुद्धा करू शकता. तर आता गूळ घालूया. गूळ असा बारीकच करून घ्यायचा म्हणजे लवकर वितळतो आणि फार वेळ आपल्याला गॅसवरती पुरण आपल्याला परतवून घ्यावं लागत नाही. आपल्याला हे पुरण थोडंसं सैलसरच ठेवायचंय, त्याच्याकरता गूळ घेताना बारीक करून घ्यायचा. हे बघा, गॅस मध्यम करून गूळ आणि डाळ चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. हे बघा, आणि एकसारखं परतवून घ्यायचं, नाहीतर खाली लागू शकतं पुरण. असा गूळ बारीक चिरून घेतला की लगेच वितळतो आणि एकजीव होतो. हे बघा, आता थोडंसं पुरण आणखी सैलसर झालेलं आहे. चांगलं परतवून घेतलं की थोडंसं घट्ट व्हायला लागेल. हे बघा, पाच मिनिटं चांगलं पुरण मी परतवून घेतलंय, थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणखी आपल्याला दोन तीन मिनिटं इतकंच हे पुरण परतवून घ्यायचंय. तेलपोळी करता जसं आपण कणिक सैलसर ठेवले तसंच पुरणसुद्धा सैलसरच ठेवायचंय, म्हणजे तेलपोळी छान लाटता येते. हे बघा, पुरण थोडंसं आणखी घट्ट झालेलं आहे. आता आणखी दोन मिनिटं पुरण चांगलं आपण परतवून घेऊया. इथे जर जाडसर असा गूळ वापरला असताना तुकडे तुकडे केलेला तर तो लवकर वितळला नसता आणि खूप वेळ आपल्याला हे पुरण परतवून घ्यावं लागलं असतं. त्याच्यामुळे काय झालं असतं, पुरण थोडंसं दाटसर असं घट्ट झालं असतं. पिठाच्या पुरणपोळी करता तसं पुरण लागतं तसं हे तयार झालं असतं. तर काळजीपूर्वक गूळ खिसून किंवा सुरीने बारीक असा करून घ्यायचा, नाहीतर गूळ पावडर वापरायची. हे बघा, दोन मिनिटं मी पुरण चांगलं परतवून घेतलं. हे बघा, बऱ्यापैकी दाटसर झालेलं आहे आणि उलटनं असं पुरणामध्ये उभं राहतंय, म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. पुरण थंड झालं की आणखी थोडंसं दाटसर होईल. हे बघा, ह्याच पद्धतीने आपल्याला पुरण ठेवायचंय. आता गॅस बंद करूया आणि वेलची पावडर घालूया.
एक चमचा भरून चांगलं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता पुरणामध्ये थोडंसं जायफळ घालूया, अगदी थोडंसं घालायचं सुगंधापुरतं. पुरणाला छान सुगंध पण येतो आणि चवही येते चांगली. तुम्ही असं कढईमध्ये स्मॅशरने सुद्धा हे पुरण थोडंसं स्मॅश केलं तर चांगलं असं बारीक होऊन जाईल, वाटण्याची सुद्धा गरज नाही. हे बघा, चांगलं एकजीव करून घेऊया आणि खाली उतरवून घेऊया. गॅस मी आधीच बंद केलेला आहे. आता जाळीवरती पुरण काढून घेऊया आणि पुरण चांगलं आपण आता वाटून घेऊया. गरम असताना पटकन वाटायचं, म्हणजे छान असं बारीक होतं पुरण. लगेचच आपण पुरण बारीक करून घेऊया. मी ते स्मॅशर घेतलाय, स्मॅशरने चांगलं दाबून पुरण आता हे बारीक करून घ्यायचं. एखाद्या तांब्याने सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. हे बघा, अगदी दोन मिनिटांमध्ये पुरण वाटून झालेलं आहे. आता आपण हे पुरण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढूया आणि चांगलं थंड होऊ देऊया. आता पुरण आपलं चांगलं थंड झालेलं आहे, हे बघा. आणि थंड झाल्यानंतर थोडंसं दाटसर असं झालेलं आहे, घट्ट. हे बघा, अशी पुरणाची गोळी होते, असं मऊसूद झालेलं आहे पुरण छान. ह्याच पद्धतीने पुरण व्हायला पाहिजे, फार सैलही नाही आणि फार घट्टही नाही असं. आता आपली कणिक सुद्धा अर्धा ते पाऊण तास चांगली भिजलेली आहे. हे बघा, ह्या पद्धतीने अशी पोळ्याची कणिक भिजायला पाहिजे. अशी मऊसूद छान झालेली आहे. हे बघा, छान लवचिकपणा आलेला आहे कणकीला. आपण तेल पोळ्या करतोय तर इथे मी दोन तीन पळ्या तेल घेतलेलं आहे एका ताटामध्ये. आपण पोळी लाटण्याकरता उंडा तयार करूया. हे बघा, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि कणकीचा एक गोळा घ्यायचा. आता तुम्हाला किती मोठी किंवा लहान पोळी करायची आहे त्याच्या अंदाजाने पिठाचा गोळा घ्यायचा. हे बघा, ह्या पद्धतीने मी इतका घेतलेला आहे. आता थोडं हाताला तेल घ्यायचं आणि ह्या उंड्याला लावून असं गोल करून घ्यायचं. आणि पुरणाचा गोळा तयार करून घालायचा मध्ये.
हे बघा, असं मिटवून घ्यायचं. आता तेलामध्ये हा गोळा ठेवूया आणि पोळपाटाला तेल लावून घेऊया. हे बघा, चांगलं तेल लावायचं. जर तुम्हाला पोळपाटावरती ही पोळी लाटता येत नसेल तर तुम्ही बटर पेपर पोळी लाटण्याकरता वापरू शकता. चांगलं तेल लावायचं. हे बघा, पोळपाटाला चांगलं तेल लावून घेतलंय. आता आपण हा उंडा घेऊया आणि हाताने थोडासा असा दाबून मोठा करायचा. पोळपाट फिरवून लाटायचं. बघा, पोळी मी अशी लाटून घेतलेली आहे. आता आपण ही बेलण्याने उचलून तव्यावरती भाजण्याकरता घालूया. हे बघा, तव्याला मी तेल लावून घेतलंय आणि बेलण्यावरती अशी पोळी घेतली. आता तव्यावरती घालूया. पोळी चांगली एक साईडने खरपूस भाजू द्यायची. गॅस मध्यम ठेवायचा. आता एक मिनिटभर झालेला आहे, पोळी उलटवून घेऊया. अलगद अशी उलटवून घ्यायची. दुसऱ्या साईडनी पण चांगली भाजून घ्यायची. हे बघा, पोळी उलटवून घेऊया. दुसऱ्या साईडनी सुद्धा चांगली भाजलेली आहे. काढून घेऊया. आता आणखी एक लाटूया. तुम्हाला एक बटर पेपरवरती पोळी लाटून दाखवते. हे बघा, बटर पेपरला थोडंसं तेल लावून घेतलंय. आता एक आपण उंडा तयार करूया. तेलाचा थोडासा हात घ्यायचा आणि भरपूर पुरण घालायचं. मिटवून तेलाच्या हाताने थोडासा उंडा असा पसरवून घ्यायचा.
म्हणजे पुरण सगळे असं कडेपर्यंत पोळीच्या जातं. आता हलक्या हाताने लाटून घेऊया. हे बघा, असा पोळपाट फिरवत फिरवत पोळी लाटायची. बघा, बटर पेपरवरती पोळी मी लाटून घेतली. आता आपण ही भाजून घेऊया. आता पोळी भाजण्याकरता तव्याला थोडंसं मी तेल लावलेलं आहे. आपण पोळी तव्यावरती घालूया. बटर पेपर अलगद काढून घ्यायचा आहे. मिनिटभर झालेला आहे, पोळी उलटून घेऊया. एक साईडने चांगली पोळी भाजून द्यायची, नाहीतर मग उलटत नाही पोळी आणि उलटणं लागलं की पोळी फुटते. त्याच्याकरता एक बाजू आधी चांगली भाजू द्यायची. पोळी उलटून घेऊया. दुसऱ्या साईडने सुद्धा अशीच पोळी चांगली खरपूस भाजून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण पोळी चांगली भाजलेली आहे. हे बघा, आपण उलटूया. छान सगळ्या साईडने अशी खरपूस भाजायची. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता बाकीच्या उरलेल्या सगळ्या पोळ्या आपण अशाच करून घेऊया. हे बघा, होळीच्या सणाकरता मस्त अशा मऊ लुसलुशीत तेलपोळ्या इथे करून तयार झालेल्या आहेत. तोंडात घालता क्षणी विरघळतात, इतक्या मस्त मऊ लुसलुशीत ह्या झालेल्या आहेत. ह्या तुम्ही दुधासोबत खाऊ शकता, तुपासोबत खाऊ शकता किंवा गुळवण्यासोबत सुद्धा खायला खूपच छान लागतात. ह्या पोळ्या करताना आपण आज फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, मैदा इथे कुठेही वापरलेला नाहीये. तर ह्या पोळ्या तीन ते चार दिवस छान राहतात, खराब होत नाहीत, मस्त खुसखुशीत लागतात शिळ्या पोळ्या सुद्धा. हे बघा किती मस्त झाल्यात. तर तुम्ही होळीच्या सणाला ह्या अशा तेलपोळ्या नक्की करून बघा. तुम्हाला जर पोळपाटावरती लाटून नाही करता आल्या तर तुम्ही बटर पेपरचा वापर करून ह्या पोळ्या तयार करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची तेलपोळ्यांची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. हे बघा, ह्यातली मी तुम्हाला एक तेलपोळी तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत झालेली. हे बघा, अगदी नाजूक अशा पातळ वरचं आवरण झालेलं आहे आणि मस्त अशा नाजूक झालेले.